निर्माण करावं. अध्यात्मातून विज्ञानाकडे आणि विज्ञानातून अध्यात्माकडे कसं जावं, यासाठी तुम्हाला शंकर पार्वतीची गोष्ट सांगितली, अगस्त्य मुनींची गोष्ट सांगितली आणि विवेकानंदाची सुद्धा गोष्ट सांगितली. यातून आपण काय बोध घ्यायचा? तुम्हाला सांगितलं, जे स्त्री रूप आहे ते कोणाचं रूप म्हणून सांगितलंय? पार्वतीचं. आणि पुरुषाचे जे रूप आहे ते कोणाचं रूप सांगितलंय? शंकराचं. म्हणजे इतरांना दुखवू नये, भांडण करू नये, वाद करू नये, यासाठी त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं अध्यात्म आणि विज्ञान याची जोड कशी घालावी त्यांनी उदाहरण दिलं. त्यांचा मुलगा आरती करत होता, तर हार्ट अटॅकचा पेशंट आल्यानंतर गेल्यानंतर 3 दिवस ICU मधून ते बाहेर आले नाहीत आणि तो जो पेशंट वाचवल्याचा, त्याचा जीव वाचवल्याचा जो आनंद आहे तो त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. आणि मग त्यांना कळालं की माझा मुलगा जो आहे ते आरती करता करता का गेला. कारण जीवनात मानव जे आपल्याला रूप दिले, मानवाचा जो जन्म दिलाय तो अतिशय महत्त्वाचा आहे. जन्माला आलेला प्रत्येक माणूस मरणार आहे आणि जन्मापासून मरेपर्यंतचा जो प्रवास आहे त्याला जीवन असं नाव आहे. आणि ते जीवन जगत असताना आपण ते जीवन कसं जगायचं याचा सारासार विचार करून त्यांनी व्याख्यानात आपल्या अतिशय सुंदरपणे, मार्मिकपणे तुम्हाला समजेल असं या ठिकाणी उद्बोधन केलं. त्याबद्दल साळुंके सर तुमचं शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.